UMED-IAS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे, आपण आजच्या जे काही एक शॉर्ट व्हिडिओमध्ये जे 2025ला 28 सप्टेंबर या दिवशी राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे त्यासंबंधी आपण एक प्रोग्राम लॉन्च करत आहोत. ठीक आहे, किंवा स्पेसिफिकली मी म्हणेल की ॲटलिस्ट जेव्हा तुम्ही राज्यसेवेची पूर्व परीक्षा देता त्यावेळेस तुम्हाला काही गोष्टीची प्रॅक्टिस गरजेची असते आणि त्या प्रॅक्टिसच्या अनुषंगाने आपण एक टेस्ट सिरीजचा उपक्रम राबवतोय, जो की लास्ट इयर पण आपण चांगल्या पद्धतीने सक्सेसफुली तो प्रोग्राम राबवला. ठीक आहे, ज्यामध्ये भरपूर मुलांना त्याचा फायदा पण झाला. तशाच पद्धतीचा जो काही प्रोग्राम आहे तो घेऊन आलेलो आहोत. जसं की राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा असेल. आता बघा, पहिल्यांदाच असं झालेलं आहे किंवा लास्ट इयर म्हणू शकतो की वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सेवा याच्यामध्ये ऍड करण्यात आल्या आणि सगळ्यांचीच जी एक्झाम आहे ती एकत्र घेण्यात येत आहे. आणि ती एकत्र एक्झाम जसं की राज्यसेवा आहे, अभियांत्रिकी सेवा आहे, कृषी सेवा आहे आणि वनसेवा आहे. म्हणजे जवळपास 4 पोस्ट, पूर्व परीक्षा एकच आहे, सगळ्यांसाठी समान आहे, फक्त तुमचे कट ऑफ वेगळे लागतील, पण पूर्व परीक्षा ही एकच असणार आहे. म्हणजे तुम्ही जर कृषी सेवा करत असाल किंवा वनसेवा करत असाल तर तुम्हाला राज्यसेवासारखा अभ्यासक्रम चांगल्या पद्धतीने हाताळणं किंवा रीड करणं गरजेचंच आहे. याच्या अगोदर कसं असायचं की कृषी सेवाची एक वेगळी एक्झाम असायची आणि त्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये म्हणू शकतो की थोडे सोप्या लेवलचे प्रश्न असू शकतात वेगवेगळ्या प्रकारचे. पण जेव्हा तुम्ही राज्यसेवेच्या स्पेअरमध्ये येता किंवा याच्या रिलेटेडच्या अभ्यासामध्ये येता त्यावेळेस तुमचा थोडासा डिटेल अभ्यास असणं गरजेचं असतं. आणि त्या अनुषंगानं तुमचा फक्त अभ्यासच नाही तर त्यासोबत काही प्रश्नांचा जर तुमचा सराव असेल, टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुमचा सराव असेल, तुमचं एक वेळेचं नियोजन कळतं, त्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीनं तुमचा परफॉर्मन्स होतो हे कळतं. आणि तुम्ही लक्षात घ्या, हे शेवटच्या आठवड्यात शेवटच्या मंथमध्ये करून फायदा नाही, ते 2 ते 3 महिन्याच्या अगोदर तुम्हाला याचं नियोजन बऱ्यापैकी कळायला पाहिजे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा प्रोग्रेस करायला तुम्हाला वाव आहे. ठीक आहे, त्या दृष्टीनं आपण हा व्हिडिओ, ठीक आहे, किंवा ही टेस्ट सिरीज आपण करत आहोत. ठीक आहे, आता ही टेस्ट सिरीज तशा पद्धतीनं 14 जून 2025 पासून सुरू झालेली आहे. ठीक आहे, जे टोटल जे काही याच्यामध्ये तुम्ही बघाल तर हे टेस्ट सिरीज 14 टेस्ट असणार आहेत, जवळपास 12 टेस्ट ज्या असणार आहेत याच्यामध्ये GS च्या असणार आहेत, कारण का याचाच सेक्शन फार महत्वाचा आहे, कारण GS च्याच आधारावर आपलं मेरिट लिस्ट लागतं. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये 2 टेस्ट आपण देतोय, जे CSAT टेस्ट एक शेवटी शेवटी असणार, जे तुम्हाला रिव्हिजन म्हणून किंवा म्हणू शकतो की आपला एक कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी त्या 2 टेस्ट असू शकतात. पण बाकीच्या जे 12 आहेत याच्यावर बऱ्यापैकी आपलं जे काही इम्पॉर्टंट मेरिट लिस्ट आहे याच्यानुसारच लागते. तर इथं बघा 14 टेस्ट. आता दुसरी गोष्ट, टेस्ट सर कोणत्या माध्यमात उपलब्ध आहेत? दोन्ही माध्यमात आहेत, मराठीमध्ये पण आहेत आणि इंग्लिशमध्ये पण आहेत. तुम्हाला त्या दोन्ही टेस्ट म्हणजे जसं आयोगाचा पेपर असतो मराठीमध्ये पण असतो आणि इंग्लिशमध्ये, त्याच्याच पद्धतीने आपण त्या दोन्ही भाषेत काय करतोय ते टेस्ट बनवतोय. दुसरी गोष्ट की प्रश्नांचा दर्जा त्याच पद्धतीचा आहे. तुम्ही जर बघाल तर आपल्या त्या टेस्टच्या रिलेटेडची जे पहिली टेस्ट आहे तुम्हाला, ठीक आहे, तुम्ही जर UMED-IAS अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर गेला किंवा प्लेलिस्टवर गेला तर तुम्हाला ते ॲप डाउनलोड करून तुम्ही पहिली टेस्ट पाहू शकता. त्यानंतर तुम्ही तुमचा कॉल घेऊ शकता की ते टेस्ट पहा किंवा त्या रिलेटेडचा दर्जा पहा, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. ओके, तर त्याच्या रिलेटेडचा आता ती जी काही माहिती आहे पूर्व तुम्हाला या इम्पॉर्टंट जे काही स्क्रीनवर दिसत असेल, ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही स्वरूपात असणार आहे आणि त्याच्यामध्ये जे फीस चार्जेस आहेत थोडेसे डिफरंट आहेत. ठीक आहे, जसं की इथे ऑफलाईन चार्जेस लिहिलेले आहेत मी, जे फार म्हणजे कमी प्राइसमध्ये म्हणता येऊ शकतं, कारण का तुम्हाला 14 टेस्ट या 2000 रुपयामध्ये आणि स्पेसिफिकली ऑनलाईन ह्या 1500 रुपयामध्ये ॲपवर अवेलेबल असतील. ठीक आहे, आता दोन्हीपैकी कोणता घ्यायचा आहे, तुम्ही जर पुण्यात असाल तर तुम्ही या टेस्टचा अवश्य हॉलमध्ये येऊन किंवा तुम्ही इथं बसूनच त्याचा फायदा घ्या. कारण काय होतं की बऱ्याचदा, ठीक आहे, आपली परीक्षा पेन पेपर हॉलमध्ये असते, आपण मोबाईलवर लॅपटॉपवर टेस्ट सोडून आपलं तेवढं जास्त प्रमाणात होत नाही. त्यामुळे मी म्हणेल की ॲटलिस्ट आपल्याला ते ऑफलाईन घेणं किंवा ऑफलाईन सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. बघा आता इकडे तुम्हाला काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन त्या पूर्ण टाइमटेबल विषयी आहे. ठीक आहे, जे तुम्हाला जवळपास इथं तुम्हाला 14 टेस्ट आणि इथं 10 टेस्ट जे आहेत त्या, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे ह्या टेस्टमध्ये की ह्या सर्व टेस्ट फुल लेंथ टेस्ट आहे. आपण एका सब्जेक्टहून जज नाही करू शकत स्वतःला की मला समजा तुम्हाला पॉलिटीमध्ये 100 पैकी 90 प्रश्न बरोबर आले आणि समजा तुमचा हिस्ट्रीमध्ये 40च येत आहे, असं होतं जर मी एखाद्या सब्जेक्टवर फोकस करतोय तर तुम्हाला प्रत्येक टेस्ट फुल लेंथ करताय तर तुमचा फुल प्रूफ तुम्हाला तुमचं इव्हॅल्युएशन होतंय. तर मी अवश्य सजेस्ट करेन की तुम्ही फुल लेंथलाच ट्राय करायचंय. सब्जेक्ट ओरिएंटेड तर तुम्ही वाचता, सब्जेक्ट ओरिएंटेड तुम्ही जेवढे PYQ आहे तेच कराच, पण तुम्ही जास्त करून तरी कशाला टार्गेट करा, फुल लेंथला करा. ठीक आहे, आता याच्यामध्ये जे काही टेस्ट येतील त्या दृष्टीने इथं तशा पद्धतीचा टाइम टेबल आहे जवळपास प्रत्येक. आता बघा नॉर्मली दोन प्रकारचे विद्यार्थी माझ्या म्हणजे नजरेत आले. एक म्हणजे सर आम्हाला थोडंसं सॅटर्डे संडे असेल तर चालेल का, तशा पद्धतीने पण आपल्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे, तुम्हाला जे काही याच्या रिलेटेडची अजून माहिती वेगळ्या पद्धतीची असेल इथं तुम्हाला 2 नंबर दिलेले आहेत, या नंबरवर अवश्य कॉल करायचा, त्यानंतरची तुम्हाला माहिती पण मिळेल. ठीक आहे, की बाबा की तुम्हाला शनिवार पाहिजे का रविवार पाहिजे, तशा प्रकारचा स्लॉट उपलब्ध असल्यामुळे आम्ही ते प्रोव्हाइड करू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्याला इथं जे काही टेस्ट आणि जे काही त्याचं डिस्कशन इथं दिलंय, तुमची टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी नॉर्मली ॲपवर सगळं डिस्कशन उपलब्ध होऊन जाईल. म्हणजे तुमचं टेस्ट आज झाला, तुम्ही इव्हॅल्युएशन केलं आणि डिस्कशन बघितल्यानंतर तुम्हाला एक कळून येतं की ॲटलिस्ट आपण त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी ठीक आहे, चुकल्या का चुकल्या, कोणते प्रश्न यायला अपेक्षित होते, बघा प्रत्येक इव्हॅल्युएशन केलं तर बेटर होऊन जातं. ठीक आहे, तर ॲटलिस्ट हे बऱ्यापैकी जे इन्फॉर्मेशन आहे ते आपण बघितले. आणि याच्यामध्ये शेवटी जसं मी सांगितलं, ठीक आहे, जे दोन टेस्ट आहेत ते CSAT आहेत. हा ॲड्रेस आहे, या ॲड्रेसवर तुम्ही लोकेशनवर आला तरी चालेल, त्या रिलेटेडची जे काही माहिती आहे, ठीक आहे, ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. ठीक आहे, तर ह्या वेगवेगळ्या टेस्ट. आता बघा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अजून एक दुसरा काय आहे की तुम्हाला टेस्ट प्लस तुम्हाला एक 4 ते 5 पेजेसचं एक्सप्लेनेशन शीट पण उपलब्ध होणार आहे, जे की तुम्हाला टेस्ट सोडवल्यानंतर काही जणांना असं असतं की एक्सप्लेनेशनची गरज असते, ठीक आहे, काही जण डायरेक्टली वाचून पण बघू शकतात, तशा पद्धतीनं पण फक्त एका पेजवर 1चं 2 3 2चं 3 अशा पद्धतीचा आन्सर नाहीये. आपल्याकडे एक्सप्लेनेशन असल्यामुळे बऱ्यापैकी त्याचं तुम्हाला व्हिडिओ पण बघायचा असेल व्हिडिओ बघू शकता किंवा एक्सप्लेनेशन डायरेक्टली पाहायचं असेल ते पण पाहू शकता. म्हणजे हे 2-3 जे काही वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत त्याचा अवश्य सगळ्यांनी लाभ घ्यावा. ठीक आहे, तरी आपण भेटूया जे काही टेस्टच्या दरम्यान. Thank you.